मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
रायगड प्रतिष्ठान व त्रिदेवता मंदिर समितीच्या वतीने चंपाषष्ठी कार्यक्रमाचे आयोजन. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार या घोषणात अशोकनगर परिसरातील त्रिदेवता मंदिर समितीच्या वतीने व रायगड प्रतिष्ठानच्या वतीने चंपाषष्ठी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, सौ वैशाली समाधान देवरे आणि त्रिदेवता मंदिर समितीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. रायगड प्रतिष्ठान आणि त्रिदेवता मंदिर समितीच्या वतीने मंदिरावर विद्युत रोषणाई, अभिषेक, आरती, महापूजा या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्रिदेवता मंदिर समिती व रायगड प्रतिष्ठानच्या वतीने परिसरात खंडोबाच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये खंडोबाची गाणे, हरिपाठ आणि जागरण गोंधळ यांचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, वैशाली समाधान देवरे, राजेश दराडे, दीपक बडगुजर यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी चंपाषष्ठी उत्सव 2025 साजरा होत आहे. या परिसरातील सर्व खंडेराव भक्त मंडळ या ठिकाणी आलेल्या आहेत. त्रिदेवता मंदिर समिती तसेच रायगड प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने हा चंपाषष्ठी उत्सव साजरा होत आहे. तरी सर्व नागरिकांना आमच्या सर्व भजनी मंडळातर्फे त्रिदेवता मंदिर, सिद्ध हनुमान भजनी मंडळ, महारुद्र हनुमान भजनी मंडळ, त्याचप्रमाणे हनुमान ज्येष्ठ नागरिक संघ, संकटमोचन हनुमान मंदिर, या सर्वच परिसरातील संपूर्ण 51 मंदिरं एकत्र करून ही समिती तयार झालेली आहे. आणि या समितीतर्फे दरवर्षी आम्ही चंपाषष्ठी उत्सव साजरा करतो. आता थोड्याच वेळात या ठिकाणाहून पालखी सोहळा निघेल आणि हा पालखी सोहळा निघाल्यानंतर हे पालखीचं जेव्हा मिरवणूक होईल त्यानंतर इथं महाआरती होत असते आणि महाआरती झाल्यानंतर लगेच या ठिकाणी जो खंडेराव महाराजांचा जो प्रसाद असतो, जी बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत असं 4000 लोकांचा प्रसाद या ठिकाणी तयार केला आहे. तसंच या ठिकाणी संतोष वाणी जागरण गोंधळ, सुप्रसिद्ध असं जागरण गोंधळाचा कार्यक्रम 10 वाजेपर्यंत या ठिकाणी आहे. सर्व नागरिकांनी याचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे व सगळ्यांना मी चंपाषष्ठी उत्सवनिमित्त सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.